माणूस गोंधळून जातो तेव्हा आणि असहाय्य होतं तेव्हाच दुसऱ्याकडे धाव घेतो ना. कृष्ण होणं म्हणजे काय, तर समस्या ज्या पातळीवरची आहे त्या पातळीपर्यंत जाण्याची क्षमता. आपणही त्या अर्थानं कृष्ण होऊ शकू, पण माणसं शब्द पाळतील ह्याची शाश्वती नाही. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते. चांगल्या वेळेमुळे चांगली माणसे भेटतीलच असे नाही. वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणीमुळे तुमचे अस्तित्व व पाण्यामुळे तुमचे भविष्य सुरक्षित राहणार आहे. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तीपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कटू असलं तरी ते कधी धोका देत नाही. आता सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कुणासोबत मन मोकळे करायची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्याने प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेले आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उद्गारसुद्धा वेदवाक्यासारखा असतो. सुखाचं काय घेऊन बसताय, ते आज आहे तर उद्या नाही. उगाच येड्यागत हात धुवून सुखाच्या पाठी लागून काय उपयोग? त्यापेक्षा समाधान शोधत चालू लागा. ते प्रत्येक वळणावर आपली आतुरतेनं वाट पाहत उभं असेल. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवय आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तीपेक्षा प्रोत्साहित करणारा एक मित्र आपला सोबती म्हणून निवडावा, जो केवळ स्तुती न करता चुकासुद्धा लक्षात आणून देईल. तुम्ही संभ्रमात असताना योग्य मार्ग दाखवेल, जो तुमच्या आयुष्यात असलेल्या सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल असाच मित्र सारथी म्हणून निवडावा.
मनातलं बोलायला कुणीतरी मनासारखं मिळावं लागतं, नाहीतर भावनाशी खेळ खेळणारे लोक पावलोपावली मिळतात. सांजवेळ पार करावी लागते रात्रीची पावलाबूट धरण्यासाठी, दिवसा रीती होणारी ओंजळ पहाटेच्या चांदण्यानी भरण्यासाठी. जीवनात जोडलेली नाती कधी तोडायची नसतात. छोट्याशा वादळानं विश्वासाची घरं मोडायची नसतात. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा. मोठेपणी हा प्रश्न खूप अवघड होत जातो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाही. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. मेणबत्तीमधला धागा मेणबत्तीला म्हणाला, मी जळत असतो तेव्हा तू का विरघळत असते? मेणबत्ती म्हणाली, ज्याला हृदयात जागा दिली तो सोडून चालला असेल तर कोणाच्याही डोळ्यातून पाणी येणारच ना. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात, त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणूस जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. जी गोष्ट आपल्याला मिळवता येत नाही, त्या गोष्टीबद्दल ती आपल्यासाठी कधी योग्य नाही याची प्रत्येकजण एक फिलॉसॉफी तयार करतो. पण त्यावेळी माणसाचं दुसरं मन ही फिलॉसॉफी किती पोकळ आहे हे त्याला सांगत राहतं. हे दुसरं मन म्हणजे पार्टनर. कितीही नालायक माणूस असला तरी जोडून ठेवा, कारण सगळ्याच ठिकाणी शहाण्या माणसांची गरज नसते. महत्त्व माणसाचं नसतं तर त्याच्या स्वभावाचं असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतो, तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहतं.